चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
आता सिक्रेट आहे का?
अरे अरे नाही रे तात्या, मंजुळाने हाणला असं मी तुला सांगेन का?
काय मंजुळाने हाणला बिनला का? मग कुठल्या दुसऱ्या बाईने हाणला का?
अरे बाबा आईचं नाही रे बाबा प्रकरण. अरे तात्या, आपल्या घरातलं प्रकरण आहे.
कोणी? सपना?
अरे अरे सपनाने नाही हाणला रे बाबा, तू हाणामारीच्या भाषा नको रे.
सपना हाणला काय?
तुम्हाला माहिती आहे का बायकांना किती कामं असतात किती नाही ते? तुमचं काय आहे, तुम्ही साहेब लोक सकाळी उठायचं, दे गिळायला, वाढ जेवायला, तेवढीच तुम्हाला कामं. आंघोळीला जाता, तुमचे कपडे धुणार कोण? आम्ही बायका. जेवता, तुमची ताटं घासणार कोण? आम्ही बायका. घरातून बाहेर जाता, झाडू मारणार कोण? आम्ही बायका. घरातलं पण करायचं, बाहेरचं पण करायचं. तुम्ही लोक काय करता?
गावामध्ये झाला बोल बाला, हा पांडबा लाडाने वेडा झाला. डंगळांग मचळंग डंगळांग मचळंग.
पुढे बोल. हा
हॅलो, मी विकेट किपर बोलतोय.
किपर काय क्रिकेट खेळतो का? घरीच्या इथं अरे बाबा, किडनॅपर किडनॅपर.
काय म्हणते त्याला?
लहानपणी तू किती येडा होता माहितीये का? अरे तू एवढा येडा होता, तुझा बाप सांगायचा मला लहानपणी एवढा होता, हागाय बसला ना हागायला, हाकता हाकताच गुची उडायचा.
हॅलो, आमची पोरगी तुमच्या ताब्यात आहे.
तुझ्या आपली पोरगी त्यांच्या ताब्यात कशा असेल गायबाने?
तुमची मुलगी आमच्या ताब्यात आहे असं म्हण.
तुमची पोरगी आमच्या ताब्यात आहे, खोटं वाटते का तुम्हाला?
माझी सपना आहे ना, तिला किडनॅप केलं रे.
पिक्चर बिक्चर बघून आलं काय हिंदी?
अरे नाही, तू मारू नको. अरे नाही रे बाबा,
तिला कोण किडनॅप करायला लागला तेव्हा?
तुझी शपथ.
ए बावळट, मूर्ख, नालायक, बियाकल, तुला कळतं? तसं बोलावं लागतं त्याला, कळून दे की आपण
माझे आबा आहेत ते नीट बोला जरा.
त्याला शिव्या नाही दिलं तर वाटत का आपण?
जास्त नका बोलू मग.
हा, मग ठीक आहे. हा. ओ ओके, सॉरी बरं का, सॉरी. हॅलो, सॉरी सॉरी, जरा जास्त शिव्या दिल्या.
आबा टेन्शन मध्ये, आबा म्हणला मला पोलीस स्टेशनला जातो आणि कंप्लीटच करतो.
पोलीस स्टेशनला कायला जातो म्हणा?
तू कशाला घाबरतो?
म्हणजे
किडनॅपर घाबरतो.
पोलिसांना सांगितलं तर असा हानील.
किडनॅपरला कशाला उगाच हे काय बोलता? आबाला म्हणा पैसे देऊन टाकले, डेंजर ते.
डेंजर?
हा.
तुला कसं काय माहिती?
हा म्हणजे असतील ना डेंजर ते. तुमची पोरगी जर तुम्हाला जिवंत पाहिजे असेल तर पैसे पाठवून द्या, मी सांगेल त्या ठिकाणी.
अरे किती पैसे?
तुला किती पैसे?
50 50 50.
तुला 50,000 रुपये. आपले किती?
आपल्याला 2 लाख लागतील.
2?
राऊंड फिगर 3 सांगून टाका.
हॅलो.
हा हॅलो हॅलो.
ते जरा हिशोब करत होतो. पोरगी म्हणते 3 लाख ते आपल्या. हॅलो, हे 3 लाख रुपये द्या.
तुला सांगतो, मला जर तो किडनॅपर भेटला ना तर तुला खोटं सांगत नाही, त्या किडनॅपरला ना असं खालूनच असं.
जाऊ दे ना, तात्या, जाऊ दे ना.
अरे किडनॅपरला रे.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.